स्काउटिंगच्या माध्यमातून प्रथमोपचारासारखी जीवनोपयोगी कौशल्ये श्री शिवाजी कुल संस्थेत प्रत्यक्ष मैदानावर शिकवली जातात. तसेच संघ पद्धतीच्या माध्यमातून एकत्रित काम करण्याची संघभावना देखील आजच्या पिढीमध्ये रुजवण्याचे काम सुरू आहे. लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वच वयोगटातील कुलवीर संस्थेत एकत्रितपणे काम करतात, ही बाब कौतुकास्पद आहे, असं मत कर्नल विक्रम पत्की यांनी व्यक्त केलंय. सदाशिवपेठेतील श्री शिवाजी कुल पुणे या स्काउट गाईड खुल्या पथकाचे 107वे वर्ष आहे. यानिमित्त श्री शिवाजी कुल व माजी कुलवीर संघातर्फे गंजपेठेतील टिंबर मार्केटजवळील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सांस्कृतिक भवन येथे कुलरंग महोत्सव व बालकार्य सन्मान प्रदान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, ज्येष्ठ कुलवीर माधव धायगुडे, माजी कुलवीर संघाच्या अध्यक्षा योगिनी जोगळेकर, नरेंद्र धायगुडे, कुलाचे कुलमुख्य यश गुजराती, श्लोक मराठे, साक्षी वाडकर आदी उपस्थित होते. महोत्सवात बालकार्य सन्मान 2024-25 वर्षासाठी श्रीवत्स सोफेश संस्था आणि 2023-24 वर्षासाठी संतुलन पुणे या संस्थांना प्रदान करण्यात आला. श्रीवत्स संस्थेतर्फे CA Sachin Abhyankar व शर्मिला सय्यद यांनी आणि संतुलन पुणेतर्फे ॲडव्होकेट बस्तू रेगे व ॲडव्होकेट पल्लवी रेगे यांनी पुरस्कार स्वीकारला. सन्मानचिन्ह, भेटवस्तू असं पुरस्काराचं स्वरूप होतं. महेश सूर्यवंशी म्हणाले, आत्ता आपण कौशल्य विकासाबाबत चर्चा करतो, मात्र स्काउटिंगच्या माध्यमातून श्री शिवाजी कुल संस्थेने 107 वर्षापासून कौशल्य विकास मुलांमध्ये रुजवण्याचे कार्य सुरू ठेवले आहे. खेळाच्या माध्यमातून संयम, विचारपद्धती, पराभव पचवण्याची क्षमता, विजय आत्मसात करण्याची क्षमता व नेतृत्व गुण मुले येथे शिकतात. माधव धायगुडे म्हणाले, मुलांनी मुलांसाठी चालवलेली चळवळ असे ब्रीद अंगीकारून कार्यरत असलेल्या भारतातील सर्वात जुन्या स्काउट गाईड खुल्या पथकांपैकी श्री शिवाजी कुल ही एक संस्था आहे. दरवर्षी लहान मुलांसाठी कार्य करणाऱ्या संस्थांना कुलातर्फे गौरवण्यात येते. सन 2024-25 वर्षाचा पुरस्कार ससून रुग्णालयाच्या आवारात कार्यरत असलेल्या श्रीवत्स सोफेश या अनाथ मुलांचा सांभाळ करणाऱ्या संस्थेला आणि सन 2023-24 वर्षाचा पुरस्कार दगडखाण कामगारांच्या मुलांसाठी अनेक वर्षापासून कार्यरत असलेल्या संतुलन पुणे या संस्थेला देण्यात आला आहे, असे त्यांनी सांगितले.
त्यामुळे मला असं वाटतं की ही जी संस्था आहे आणि हे जे लोक आपल्याला प्रशिक्षण देत आहेत, ते प्रशिक्षण आपल्याला आत्ता म्हणजे आत्ताची जी तरुण पिढी आहे तिला वाटत असेल की अरे मला हे काय कशाकरता करवलं जातं आहे किंवा मला आई वडील जबरदस्ती इथे घालतायत. पण मी तुम्हाला खरंच सांगतो की ज्या रीतीने तुमचं ट्रेनिंग चालू आहे, whether it is first aid, नंतर मी काही पाहिलं की तुम्ही मंकी रोप, तुम्ही लोक रोप क्लाइम्बिंग, ऑब्स्टिकल क्लिअरन्स, त्याच पलीकडे आम्हाला सांगण्यात आलं की तुमची एक टीम असते, त्या टीमला तुम्ही लोक काय म्हणतात, पेट्रोल म्हणतात, बरोबर?
आमच्या मिलिटरीमध्ये, आर्मीमध्ये त्याला एक सेक्शन म्हणतात. 10 लोकांचं तुमचं पेट्रोल असतं तसं आमचं एक सेक्शन असतं. त्या सेक्शनचा एक सेक्शन कमांडर असतो. त्या सेक्शनला जसं जबाबदारी दिली जाते त्याप्रमाणे आम्हाला सांगण्यात येतं की ब्रीफिंग करा. तुमच्या इथे सुद्धा तीच एक्झॅक्टली तीच प्रथा किंवा तीच प्रॅक्टिस तुम्हाला करवली जाते. तर मला म्हणजे I am very confident म्हणतात की मला वाटतं तुमच्यापैकी काही लोक in near future 100% armed फोर्समध्ये जातील and they will become model citizens or model soldiers बाकीच्या लोकांना एम्युलेट करण्याकरता. सो वन्स अगेन माझं हार्दिक अभिनंदन श्री शिवाजी कुल पुणे संस्थेला.
ह्या ज्या संस्थांची निवड जी केली, जी शिवाजी कुल आपली जी संस्था आहे, या संस्थेच्या वतीने इथे अनेक विद्यार्थी आलेले की जे मैदानावर जात असतात. मी या मैदानाविषयी पण सर आपल्याला असं एक आठवण सांगतो जी आमच्या वडिलांनी त्यांच्या चरित्रामध्ये लिहिलेली आहे. 1972 साली जो दुष्काळ पडला होता, कात्रजला छावणी करण्यात आली होती जनावरांसाठी आणि त्याचा चारा डेपो हा आपल्या जागेमध्ये होता आणि आमच्या वडिलांनी दगडूशेठच्या वतीने तिथनं चारा हा कात्रजच्या छावणीमध्ये पोचवायचं कार्य हे त्यावेळेला आमच्या सुवर्णिक तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. म्हणजे सामाजिक बांधिलकी कशी जपावी हे अतिशय उत्तम उदाहरण हे धायगुडे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी त्यावेळेला देखील केलेलं आहे. आणि एवढं मोठं मैदान मला नाही वाटत पुण्याच्या मध्यभागी हे मुलांना खेळण्यासाठी असेल आणि स्ट्रिक्टली खेळासाठीच त्यांनी ते ठेवलेलं आहे. त्यासाठी पुन्हा एकदा मी त्यांना अभिवादन करतो.